कोल्हापूरचे केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा संशय, ऐतिहासिक वारशाची राख. पूजा खेडकर प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी. पटियाला हाऊस कोर्टाने पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर उच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार. सरकारकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहेत, पण लोकांच्या जमिनीचा मोबदला द्यायला पैसे नाहीत का? एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या खटल्यावरून सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला फटकारलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आजपासून शिवस्वराज्य यात्रा. शिवनेरी किल्ल्याच्या पायरीला अभिवादन करून यात्रेला सुरुवात होणार. अमोल कोल्हे, जयंत पाटील, रोहित पवार यांच्या उपस्थितीत यात्रेला सुरुवात. भालाफेकीत नीरज चोप्राचं गोल्ड मेडल हुकलं. पाकिस्तानच्या अर्शद नदीमचा रेकॉर्ड ब्रेक थ्रो, नीरजला रौप्य पदक. आम्ही रौप्य पदकावर समाधानी, नीरज चोप्राच्या आईची प्रतिक्रिया. पाकिस्तानचा अर्शदही माझाच मुलगा असल्याची भावना. भारताला हॉकीतलं सलग दुसऱ्यांदा कांस्य पदक. गोलकीपर श्रीजेशच्या कारकिर्दीचा विजय. शेवट स्पेनवर दोन एक ने मात. रौप्य पदकासाठी दिनेश फोगाटच्या स्पोर्ट्स कोट्यामधल्या अपीलवर आज सुनावणी. ऑलिम्पिकमधून अपात्रतेनंतर विनेशने केला होता अर्ज. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर विमानांच्या तिकीट दरात मोठी वाढ. मुंबई गोव्यासाठी कमीत कमी सोळा हजार रुपयांचा तिकीट दर. बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार सत्तेवर. हिंदू अल्पसंख्याकांची सुरक्षा निश्चित करण्याचं मोदींचं आवाहन. निवडणुका जाहीर होताच शेख हसीना बांगलादेशला परतणार. मुलगा साजिब जॉय यांची माहिती. कुठल्याही देशात आश्रय मागत नसल्याचं स्पष्टीकरण.